नमस्कार, अ, मी विनोद सुभाष शेले, P M Shri Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj विद्यालय येथे अ, सहशिक्षक म्हणून कार्यरत आहे. मी विद्यार्थ्यांसाठी हे ए टी एम बनवलेलं आहे आणि ए टी एम जे आहे ते स्पेशल आहे थोडंसं, कारण हे अपोजिट वर्डचं ए टी एम आहे. विद्यार्थ्यांना अपोजिट वर्ड लक्षात राहावे म्हणून हे ए टी एम बनवलेलं आहे. आपण या ए टी एममध्ये एखादं कार्ड जर का आपण इन्सर्ट केलं, उदाहरणार्थ आता हा स्लो शब्द आहे, याचा अपोजिट वर्ड आपल्याला करायचा असेल तर ह्या ए टी एममध्ये आपण जे अपोजिट वर्ड टाकल्यानंतर तो त्या शब्दाचा अपोजिट वर्ड तिकडे येतो. स्लोचा आहे फास्ट. हे विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त आहे, विद्यार्थ्यांसाठी फार इंटरेस्टिंग आहे, कारण विद्यार्थ्यांना जर आपण पाठांतर करायला लावलं तर पाठांतर करायला कंटाळा करतात. तर या पद्धतीने जर आपण विद्यार्थ्यांना सांगितलं तर मात्र हे शब्द त्यांचे लक्षात राहू शकतात. आता आपण आपल्यासोबत जे विद्यार्थिनी आहे अंजली तुमडा, तिला सांगून बघूया बरं. अंजली, हा शब्द वाच.
Good.
A T एममध्ये टाक. काय आलं?
Bad.
Bad. गुडचा अपोजिट आहे Bad.
Bad.
दुसरं टाकून बघ, काय शब्द होता?
Fast. Slow.
स्लोचा होता Fast.
Fast.
तर अशा पद्धतीने हे ए टी एम फार चांगलं आहे, विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त आहे आणि इंटरेस्टिंग आहे. त्यामुळे सहज आपण जे जे शब्द विद्यार्थ्यांना दिले ते लक्षात राहू शकतात. धन्यवाद.